नमस्कार, मी वसंतराव ताकवले, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचा अध्यक्ष. उद्या सासवडच्या पुण्यभूमीमध्ये जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षकांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. संघटनेनेच पुढे येऊन अशा प्रकारचा तेरा तालुक्यातील प्रत्येकी पा पाच पुरस्कार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, त्यामध्ये महिला या सर्वांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. पुरंदर हवेलीचे कर्तव्यदक्ष आमदार सन्माननीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या शुभ हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय भव्य दिव्य अशा प्रकारच्या स्वरूपामध्ये आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनामध्ये उद्या रविवारी या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी मी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांना या ठिकाणी या प कार्यक्रमामध्ये शिक्षक बंधू भगिनींनी या ठिकाणी सहभागी व्हावं असं आवाहन करतो. त्याचबरोबर आमच्या पुरंदर तालुका माध्यमिक शिक्षक संघ, शिक्षक लोकशाही आघाडी यांच्या वतीने सुद्धा तालुकास्तरीय अशा प्रकारचा तेरा पुरस्कार याच कार्यक्रमामध्ये या ठिकाणी भव्य कार्यक्रमात देण्याचं औचित्य या ठिकाणी साधलेलं आहे. आमच्या माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय दत्तात्रय रोकडे सर, शिक्षक लोकशाही आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय जालिंदर घाटे सर, त्याचबरोबर पुणे जिल्हा काँग्रेस विभागाचे अध्यक्ष, शिक्षक विभागाचे अध्यक्ष रामप्रभूजी पेटकर सर आणि मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष दिलीप नेवशे सर, सचिव सन्माननीय मारुती झगडे सर यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये तेरा पुरस्कार्थींचा गुणगौरव समारंभ होणार आहे. धन्यवाद. तरी सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही नम्र विनंती.